नमस्कार, दक्षराज्यमध्ये आपलं पुन्हा स्वागत. म.न.पा स्तरावर खो खो स्पर्धेत टेंबलाईवाडीचे घवघवीत यश. जिल्हा क्रीडा कार्यालयातर्फे घेण्यात आलेल्या महापालिके स्तरावर शालेय खो खो स्पर्धेत 14 वर्षाखालील मुली गटामध्ये टेंबलाईवाडी विद्यालयाने वसंतराव देशमुख हायस्कूलवरती मात करून यश मिळवले. छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुल येथे सदरची स्पर्धा घेऊया यश मिळवलेल्या विद्यार्थी काय म्हणतात?
कॅप्टन प्रियांका करबळकर. आज आम्ही इथे उपस्थित आहे. आम्ही पहिल्यांदा जिल्हास्तरीय मॅच आम्ही पहिल्यांदा जिंकलो आहे आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे क्रीडा शिक्षक श्री अशोक गावडे सर आणि आमचे मुख्याध्यापक श्री पिंगळे सर यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केले.
मी श्री अशोक गावडे, क्रीडा शिक्षक, टेंबलाईवाडी विद्यालय. मनपास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये आमच्या टेंबलाईवाडी विद्यालयाने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. या स्पर्धेमध्ये आमच्या शाळेने प्रथमच सहभाग घेतला आणि सहभाग घेत सर्व विरोधी संघांना धूळ चारत प्रथम क्रमांक मिळवला. परत सांगली येथे होणाऱ्या विभागस्तरीय खो खो स्पर्धेसाठी आमच्या टेंबलाईवाडी विद्यालयाची निवड झालेली आहे. सर्व विद्यार्थी आणि मुख्याध्यापक यांचं मी अभिनंदन करतो.
व्यवस्थापक म्हणून युवराज येरुडकर सर यांचे मार्गदर्शन लाभले. दक्षराज्यासाठी मी राजेश वाघमारे, धन्यवाद.